कुंपणानंच शेत खाल्लं ही म्हण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. याच म्हणीप्रमाणे जालन्यात सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी शासकीय अनुदानावर डल्ला मारला. जालना जिल्ह्यात सध्या अतिवृष्टी आणि गारपीट अनुदानात झालेल्या घोटाळ्याची चौकशी सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी नेमलेल्या त्रिस्तरीय समितीकडून चौकशी केली जाते आणि या समितीच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली. आतापर्यंत अंबड आणि घनसावंगी तालुक्यातल्या तीस हजार बोगस शेतकरी दाखवून त्यांच्या बँक खात्यात ऐंशी कोटी रुपये वळते केल्याची माहिती समोर आली. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. तर अनुदानाच्या काही याद्यांमध्ये शेतकऱ्यांची दुबार नावं देखील आढळली आहेत. जालना जिल्ह्यात दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली. नुकसान भरपाईपोटी जिल्ह्यातल्या साडेतेरा लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मिळाला. एकूण आठ जी आर निश्चित करून एक हजार एकशे पन्नास कोटी रुपयांचं अनुदान वाटप करण्यात आलं. मात्र अनुदान वाटप करताना तलाठी, मंडळाधिकारी यांनी घोटाळा केला. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातल्या तीस हजार बोगस खात्यात ऐंशी कोटी रुपये वळते केले. घोटाळा झाल्याचं समजता चौकशी समिती नेमून चौकशी करण्यात आली. या तपासातून अनेक धक्कादायक माहिती समोर येते. अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यातच तलाठ्यांनी केलेले कारनामे कोट्यवधी रुपयांच्या घरात गेल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण जिल्ह्यातल्या अनुदान वाटपाच्या चौकशीचे आदेश दिलेत.
जालना जिल्ह्यात अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये पन्नास नव्हे तर शंभर कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही चार महिन्यापूर्वीच केलेला होता. तसे पुरावेही आमच्याकडे आहेत. त्यानुसारच आम्ही शंभर कोटी रुपयाचा अपहार झाल्याचा दावा केला होता. तो आता सत्यात उतरताना दिसतोय. या अनु घोटाळ्याची चौकशी करणाऱ्या चौकशी समितीने सुरुवातीला पन्नास कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा अहवाल दिला होता. नंतर पंधरा एप्रिलपर्यंत या घोटाळ्याची सत्तावन्न कोटी रुपयाची व्याप्ती वाढली आणि आता जो नवीन सुधारित अहवाल आला आहे तर त्याच्यात ऐंशी कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा नुकताच अहवाल प्रशासनाला प्राप्त झालेला आहे आणि यात अजूनही चार पाच तालुक्याची तपासणी बाकी आहे. म्हणजेच एकूण शंभर कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा हे स्पष्ट झालेला आहे. यामध्ये दोषी असलेल्या तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक तसेच तहसीलदार, एस डी एम या सर्वांवर कारवाई होणं गरजेचे आहे. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय आणि मंत्रालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल.